मी आज आयुक्तांचा दालनात गेल्या असताना आयुक्त साहेब जागेवर नव्हते. अतिरिक्त आयुक्त साहेब यांना मी भेटलो. वास्तविक पाहता ठाणे महानगरपालिकेचे मूलभूत अधिकार म्हणजे रस्त्याचा जो विषय, आज आमच्यासारखे आम्ही शेतकरी आहे, आम्ही लोकांच्या जनतेच्या हितासाठी आम्ही रस्ता देतो. ठाणे महानगरपालिका जनतेच्या करारूपाने आलेल्या पैशाच्या मध्ये रस्ते बनवतात, पण त्याच्यानंतर ज्या लोकांचा जो हेतू असतो का लोकांनी त्याच्यामध्ये वाहने व्यवस्थित जावं, लोक चालत लोकांना चालायला फुटपाथ चांगले पाहिजेत, पण परिस्थिती वेगळी आहे. आज तिथे पाहतो आपण सर्व हॉकर्स बसलेले आहेत, हातगाड्या लावलेल्या आहेत. प्रत्येकजण प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक एखादा ठराविक एरियाचा एक गुंडा असतो, तो गुंडा सर्वांचा हप्ते घेतो आणि त्या हप्त्यामार्फत तिथे त्यांना बसवला जातो आणि संरक्षण देतो. कालच आमच्या मुंब्र्यामध्ये प्रकरण घडला, एक पत्रकार रफिक कामगार, मुंब्र्याचा तसा तो जानेमाने पत्रकार आहे, चांगला प्रत्येक विषयी आवाज उठवतो. तिथे ट्रॉफिक असताना 4 दिवसापूर्वी माननीय DCP साहेब ट्रॅफिकच्या आम्ही सहाय्यक आयुक्त आमची मीटिंग झाली आणि त्याने एक प्रोग्राम लावला का हॉकर्सवाल्यांना आपण नियंत्रण आणूया. आणि ही तिथे रफिक कामगार गेल्या असता तिथे हॉकर्सवाल्यांनी हटवण्याबद्दल त्यांनी विनंती केली असता त्याला तिथे मारलं. रफिक कामगारला मारल्यानंतर त्यांच्या पत्नीलाही मारलं असे त्यांचं म्हणणं आहे. आज आपण बोलतो रफिक कामगार हा एक पत्रकार आहे, या पत्रकाराला जर मारहाण होतो, आपण हे पाहतो की मध्ये पण पिंगले नावाच्या एका अधिकाऱ्याला हॉकर्सचे काम करत असताना तिथे त्यांनाही त्यांच्यावर प्राणघात हल्ला झाला. असे होत असताना खरोखरच आज आपल्यासाठी शर्मेची गोष्ट आहे. आज आपल्या ठाणे महानगरपालिकेचे नाव रूप हे सर्व वेशीवर टांगलेलं आहे. आताच अतिक्रमण विभागाच्या पाटोल्यांनी सर्व ठाण्याचा वाटोला लावला आहे. इतके पैसे घेताना खरं म्हणजे एखाद्या सक्षम अधिकाऱ्याला पैसे घेताना लाज वाटत नाही. या अशा बेशर्म अधिकाऱ्यांना खरोखर सस्पेंड यांना बरखास्त करणं आवश्यक आहे. आज ही शिस्त आयुक्तांना मी विनंती करेन आपल्या माध्यमातून, साहेब ही जर शिस्त आपण जर लावली नाही अराजकता माजेल. ज्याच्याकडे ताकद आहे तो कोणीही दादागिरी करेल, कोणी कुठेही धंदा लावेल, कोणी कुठूनही पैसा खाईल. तर मी आपल्या माध्यमातून आयुक्त साहेबांना विनंती करू इच्छितो की आपण कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल असे कुठलेही कृत्य कोणी करत असेल तर त्याच्यावर आपल्याकडून तक्रार देणं अपेक्षित आहे. मी तसा उल्लेखही केलेला, अतिरिक्त आयुक्तांना भेटलो, मला आपण आपल्याकडनं पत्रव्यवहार करा का जे जे असे कुठले होतं आपण त्यांना दंडात्मक कारवाई, कायदेशीर कारवाई तुम्ही आपल्याकडनं करणं अपेक्षित आहे, ते करा.